वडिलोपार्जित जमीन परत करा, सुकवद शेतकरींचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. याबाबत वृत्त असे की मौजे राहणार सुकवद, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे येथील कायमचे रहिवासी असलेले पाटील परिवार यांच्या वतीने आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. सदर या निवेदनात म्हटले आहे की आमचे वडील नामे सीताराम रोपला पाटील यांच्या मालकीची तावखेडा प्र बे तालुका शिंदखेडा शिवारात गट नंबर 210 क्षेत्र 14.62 हेक्टर जमीन होती. माजी मंत्री डॉक्टर हेमंत देशमुख राहणार दोंडाईचा, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे यांनी आमच्या वडिलांना खोटे नाटे भूलथापा देऊन आमच्या वडिलांकडून जमीन कुक्कुटपालन संस्थेच्या कामासाठी दिली, तर तुमच्या मुलांना पुतण्यांना 4 ते 5 जणांना कुक्कुटपालन संस्थेत व अन्य ठिकाणी नोकरी लावून देऊ असे सांगून वडिलांकडून सदर जमीन शिंदखेडा तालुका कुक्कुटपालन सहकारी संस्था लिमिटेड दोंडाईचा, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे यासाठी या संस्थेत 1988 मध्ये परिवारातील 4 ते 5 लोकांना नोकरी मिळेल या हेतूने डॉक्टर हेमंत देशमुख यांच्या शब्दाखातर शिंदखेडा तालुका कुक्कुटपालन सहकारी संस्था मर्यादित दोंडाईचा, जिल्हा धुळे या सहकारी संस्थेला वडिलांनी स्वतःच्या मालकीची 14.62 हेक्टर जमीन नाममात्र दरात खरेदी खताद्वारे संस्थेत दिली होती. त्यानुसार सदरील जमिनीवर सहकारी संस्थेने कर्ज प्रस्ताव तयार करून त्या काळी 90 लाखाचे कर्ज मंजूर करून शासनाकडून मंजूर केले. त्याचा पहिला हप्ता 28 लक्ष रुपये संस्थेच्या खात्यावर जमा देखील झाले. याबाबत आमच्या वडिलांनी आम्हाला सांगितले होते, परंतु त्या कर्जातून संस्थेचे कोणतेही कामकाज न करता आणि या जमिनीचा कोणताही वापर सहकारी संस्थेच्या कामासाठी करण्यात आला नाही. म्हणून आमच्या वडिलांनी सदरील संस्थेसाठी दिलेली जमीन परत मिळावी म्हणून सातत्याने मागणी केली, परंतु शेत जमिनीवर संस्थेचे नाव लागले असल्यामुळे त्याचा ठराव करून तुला तुझी जमीन परत करू असे आश्वासन डॉक्टर हेमंत देशमुख यांनी त्यांना दिले होते. कालांतराने वडील कैलासवासी सीताराम रोपला पाटील यांचे 29/11/2000 रोजी निधन झाले. त्यानंतर कैलासवासी सीताराम पाटील यांच्या मुलांनी वेळोवेळी डॉक्टर हेमंत देशमुख यांच्याकडे ही जमीन आमच्या नावावर करण्यासाठी पाठपुरावा करत होतो, परंतु त्यांनी आम्हाला काही थारा दिला नाही. 36 एकर जमिनीवर आम्हाला काहीच करता येत नव्हते. आम्ही 3 भाऊ व 1 चुलत भाऊ असे 4 भावंड कैलासवासी सीताराम रोपला पाटील यांची कायदेशीर वारस असून अशा कुटुंबाची फसगत असून दयनीय अवस्था झाली असून डॉक्टर हेमंत देशमुख यांनी सदर ही अवस्था परिस्थिती असून आमच्या मालकीचे 36 एकर जमीन असून आमच्या मुलांना सुरत, बडोदा, शिरपूर अशा ठिकाणी रोजंदारीने काम करावे लागत आहे. गेल्या 2 वर्षापासून डॉक्टर हेमंत देशमुख व त्यांचा भाऊ रवींद्र देशमुख त्यांचे चेले चपाटे हे शेतात येतात, आम्हाला सांगतात की तू शेतात आजपासून यायचं नाही, शेत आमचे आहे असे सांगून धमकावतात. आमच्या भावकीतले चुलत भाऊ मधुकर पाटील यांना देखील डॉक्टर हेमंत देशमुख यांनी असे सांगितल्यानंतर सदर चुलत भाऊ मधुकर पाटील यांनी आमच्या जमिनीच्या नोंदी काढल्या. त्यावेळेस कळले की डॉक्टर हेमंत देशमुख यांनी आमच्या वडिलोपार्जित मालकीची जमीन कुक्कुटपालन संस्थेत कुक्कुटपालनासाठी दिली होती. ती जमीन आमच्या नावे न होता डॉक्टर हेमंत देशमुख यांनी बनावट कागदपत्र तयार करून त्यांच्या व त्यांच्या परिवाराच्या नावे करून घेतले आहे. तेव्हापासून आम्ही सर्व या ठिकाणी विविध कार्यालयात जाऊन पाठपुरावा करत असून न्याय न मिळाल्याने पोलीस अधीक्षक धुळे यांच्याकडे 5/2/2024 रोजी तक्रार करून आमची जमीन परत मिळवण्यासाठी मागणी केली, परंतु अद्यापर्यंत कोणतीही कारवाई झालेली दिसून येत नाही. त्यामुळे आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. तर वडिलांनी आमची जमीन नाममात्र दरात 1,14,000 रुपयात 36 एकर जमीन सहकारी संस्थेच्या वापरासाठी दिली होती, परंतु सदरील सहकारी संस्था बंद पडली असून या जमिनीवर संस्थेचे कोणतेही कामकाज झाले नसल्यामुळे शर्तभंग झाल्यामुळे सदरील जमीन मूळ मालकास म्हणजेच कैलासवासी सीताराम रुपला पाटील यांच्या वारसांना परत मिळावी या आशयाचे निवेदन आज जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. तर यावेळेस दगा पाटील, बाडू पाटील, पुंडलिक पाटील, भिकन पाटील, जगदीश पाटील, राकेश पाटील, पंकज पाटील, योगेश पाटील, विशाल पाटील, बाका पाटील, जितेंद्र भिकन पाटील, इंदुबाई पाटील, दिव्या पाटील, शोभा पाटील आदी सर्व संपूर्ण पाटील परिवार या ठिकाणी उपस्थित होते. तर येत्या काळात याबाबत दखल न घेतल्यास आंदोलन करू, उपोषण करू असा इशारा या ठिकाणी पाटील परिवाराने दिला आहे.
तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे.
सुपर. हां
आमची जमीन कुक्कुटपालन संस्थेला दिली होती.
हां.
डॉक्टर हेमंत देशमुख यांनी त्यांच्या परस्पर नाव करून घेतली, तरी आमची जमीन आम्हाला मिळणे.
जमीन कोणाची होती? ही तुमची खाजगी मालकीची होती?
हो, आमच्या आजोबांची होती.
तुमचं काय नाव?
माझं नाव मधुकर पाटील. त्या माझे काका दगा सीताराम पाटील, त्यांचे वडील सीताराम रुपला पाटील.
तुमची जमीन होत्या. जमीन काय नाव काय झालं?
कुक्कुटपालन संस्थेच्या नावावर त्यांनी घेतली होती.
हां.
त्यांनी आम्हाला सांगितले की आम्ही कुक्कुटपालन संस्थे इथं संस्था ओपन करणार, तुम्हाला त्याच्यामध्ये रोजगार भेटेल, तुमच्या मुलांना आम्ही कामाला लावू, तुम्हाला हाताला रोजगार मिळेल. त्यांनी कुक्कुटपालन संस्था ओपन केलीच नाही. जमीन आमची आम्हाला कसण्यासाठी मिळाली.
ती जमीन.
कसं कसं होतं पहिल्यापासून. त्या 2 वर्षानंतर त्यांनी सांगितले, जमीन माझी, तुम्ही इथून चालले जा. आम्ही 2 वर्ष संघर्ष केला साहेब.
जमीन कुठे आहे?
तारवाड्या शिवारात आपलं संस्थेचं
संस्थेचं नाव आहे.
चेअरमन जे होते ना डॉक्टर हेमंत देशमुख, त्यांनी परत त्यांनी नाव करून दिले.
ठीक आहे, आम्ही चौकशी करू.
माझं नाव मधुकर पाटील. आपला शिंदखेडा तालुक्यामध्ये तारवाडे शहरामध्ये आमची जमीन आम्ही कुक्कुटपालन संस्थेला दिली होती. ती जमीन परस्पर संस्थेचे चेअरमन डॉक्टर हेमंत देशमुख यांच्या नावावर करून घेतली. आम्ही सातत्याने 3-4 वर्ष झाले लढा देतोय. ही जमीन आम्हाला आमची जमीन आम्हाला परत मिळण्याबाबत आम्ही आता तहसीलदार साहेबांना निवेदन दिले, कलेक्टर साहेबांना निवेदन दिले. समजा आम्ही सध्या निवेदन देतोय, निवेदन जर नाही भेटलं याच्या पुढे अजून उपोषण करू, उपोषण तीव्र लढा देऊ. आमची जमीन आम्हाला मिळालीच पाहिजे हे आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिले. आमची जमीन आम्ही शेतकरी आहोत, शेतकरी जमीन कसतो आम्ही. ती जमीन पूर्वापार आमच्या वडिलांची, त्यांची कुक्कुटपालन संस्थेला घेतल्यामुळे, कुक्कुटपालन संस्थे डब घ्यायला गेल्यामुळे ती जमीन आमची मूळ शेतकऱ्याला मिळण्याबाबत त्याच्यामुळे आम्ही निवेदन कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे.